माझ्यावर अन्याय झाला, विखे पाटील मंत्रिमंडळात असताना मला सांगत होते की निर्णय घे, पण मी विचाराला बांधलेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला तेव्हा ते शक्य झालं नाही, असं म्हणत काँग्रेसचे 3 टर्मचे आमदार संग्राम थोपटेंनी पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. या प्रवेशाला काँग्रेसच जबाबदार असल्याचंही त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. वडिलांपासून काँग्रेसशी एक निष्ठ असलेले थोपटे असे अचानक भाजपमध्ये गेल्यामुळे मतदारसंघातही खळबळ उडाली होती. पण अवघ्या 4 महिन्यातच थोपटेंनी काँग्रेस का सोडली होती हे आता स्पष्ट झालंय. कारण आता फडणवीस सरकारनं थोपटेंच्या राजगड साखर कारखान्याला 409 कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे थोपटेंनी आर्थिक लाभासाठीच भाजपचा हात धरलाय असं बोललं जात आहे. पण हे कितपत खरंय? हे जे 409 कोटी दिले जात आहेत हे त्यांचं भाजपमध्ये जाण्याचं पॅकेज होतं का? पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पुण्यातील भोर मतदारसंघ म्हटलं की थोपटे हे एकमेव नाव समोर येतं. 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 वेळा sangram thopte हे या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. पण 2024 मध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शंकर मांडेकर यांनी त्यांचा पराभव केला आणि भोरवर पवारांचं वर्चस्व प्रस्थापित केलं. खरं तर संग्राम थोपटेचे वडील आनंदराव थोपटेंपासूनच पवार घराण्याशी त्यांचं जमत नव्हतं. पुण्यात पवारांचे कट्टर विरोधक कोण तर ते थोपटे असं आतापर्यंत म्हटलं जात होतं. पण राष्ट्रवादीची 2 शकले झाल्यावर आधी शरद पवारांनी थोपटेंशी जवळकी वाढवली आणि आता थोपटेंचं अजित पवारांचा मित्रपक्ष असलेल्या भाजपमध्ये गेले. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासूनच राजकीय मंडळींना थोपटेंचं नेमकं काय चाललंय हे कळत नव्हतं. बारामती लोकसभेत जेव्हा पवार विरुद्ध पवार असा सामना रंगला होता तेव्हा त्यांनी सुप्रिया सुळेंना मदत केली होती, ज्यामुळे अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांना पराभवाची धूळ चाखावी लागली. पण अवघ्या 6 महिन्यांनीच विधानसभेला अजित पवारांच्या उमेदवारांनी लोकसभेच्या पराभवाचा बदला घेत 3 वेळच्या थोपटेंना घरी बसवलं. मात्र त्यानंतर थोपटेंनी या पराभवाचं खापर काँग्रेसवर फोडत भाजपची वाट धरली होती. या गोष्टीला आता 4 महिने होऊन गेलेत, पण मंगळवारी 26 ऑगस्टला राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयामुळे थोपटे पुन्हा चर्चेत आले आणि त्याचं कारण ठरलंय पुण्यातील अंतरनगरमधील राजगड सहकारी साखर कारखाना, ज्याचं संचालक पद हे संग्राम थोपटेंकडे. 1989 मध्ये थोपटेंचे वडील आनंदराव थोपटेंनी या कारखान्याची स्थापना केली आहे आणि तेव्हापासून आजपर्यंत कारखान्यावर थोपटे घराण्याचंच वर्चस्व राहिलंय. 2022 मध्ये झालेल्या निवडणुकीत तर संग्राम थोपटेंचं पॅनल बिनविरोधी निवडून आलं होतं, पण अनेक वर्षांपासून हा कारखाना संघर्ष करत असल्याचं बोललं जात आहे. विलासराव देशमुख मुख्यमंत्री असतानाच या साखर कारखान्याला सरकारकडून आर्थिक मदत दिली गेली होती. तरीही कारखान्याच्या स्थितीत काहीही बदल झालेला नसून आजही कारखान्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतंय. त्यातच लोकसभेपूर्वी थोपटेंनी कारखान्यासाठी सरकारकडे 80 कोटींच्या कर्जाची मागणी केली होती, पण निवडणुकीत सुळेंचा प्रचार केल्यामुळे त्यांच्या कर्जाला स्थगिती दिली गेली. त्यामुळे कारखान्यावर आर्थिक संकट आलं होतं. त्यात विधानसभेला त्यांची आमदारकीही गेली. त्यामुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याचं फलित म्हणून मंगळवारी सरकारनं थोपटेंच्या कारखान्याला 409 कोटींचं मार्जिन कर्ज देण्याचा प्रस्तावाला मंजुरी दिली. असं सांगितलं जात आहे की अजित पवारांचा या निर्णयाला विरोध होता.
त्यांचं म्हणणं आहे की थोपटेंना आधीही सरकारी मदत दिली गेली होती, त्यानंतरही राजगड साखर कारखान्यात कोणताही मोठा बदल झालेला नाहीये. त्यामुळे या 409 कोटींचाही फायदा होईलच याची शाश्वती नाहीये. पण असे असतानाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थोपटेंच्या कर्जाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे कुठेतरी थोपटेंनी आर्थिक मदत फायद्यासाठीच काँग्रेसचा वारसा सोडून भाजपची वाट धरली होती असं बोललं जात आहे. पण हे पहिल्यांदाच होतंय असंही नाहीये. याआधीही भाजपने काँग्रेसच्या अनेक नेत्यांना पक्षात घेतल्यानंतर त्यांच्यावरही मेहरबानी केली आहे. त्यातीलच एक नाव अशोकराव चव्हाण देखील आहे. त्यांनी काँग्रेसमध्ये असताना राज्याचं मुख्यमंत्री पदही सांभाळलं होतं, पण भ्रष्टाचाराचे आरोप लागल्यामुळे त्यांना पद सोडावं लागलं होतं. आता ते भाजपकडून राज्यसभेवर खासदार देखील आहेत आणि त्यांच्याही नियंत्रणात असलेल्या बाबूराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याला फडणवीस सरकारनं 147 कोटींचं कर्ज मंजूर करून दिलं होतं. पण या सगळ्या घडामोडींवरून पुन्हा एकदा थोपटे विरुद्ध पवार असा वाद निर्माण होताना दिसतोय. त्यातच भाजप पक्ष मजबूतीसाठी सरकारी यंत्रणांचा उपयोग करून घेत असल्याचंही दिसून येत आहे. याआधी त्यांच्यावर विरोधकांनी अशा प्रकारचे अनेक आरोपही लावलेत, पण मंगळवारी घेण्यात आलेल्या निर्णयामुळे आता चित्र स्पष्ट होत असल्याचं बोललं जात आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतंय? खरंच भाजप विरोधी पक्षातील नेत्यांची गळचेपी करून त्यांना पक्षात प्रवेश करण्यासाठी सरकारी यंत्रणाचा वापर करत आहे का, की विरोधी पक्षातील नेत्यांना भाजपचा अजेंडा चांगला वाटतो? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.